राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश परीक्षा दोन हजार चोवीस नीट परीक्षेत गरीब आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांवर होत असलेल्या अन्यायासंदर्भात अहमदनगर जिल्हाधिकारी यांना आम आदमी पार्टीतर्फे निवेदन देण्यात आलंय. वैद्यकीय शिक्षणाकरता आवश्यक असणाऱ्या राष्ट्रीय पात्रता परीक्षा संपूर्ण देशभरात दिनांक पाच मे दोन हजार चोवीसला घेण्यात आली. सदर परीक्षेत देशभरातून चोवीस लाख विद्यार्थी सहभागी झाले होते. या परीक्षेचा निकाल नुकताच चार जूनला जाहीर झाला, परंतु सदर परीक्षेचा पेपर हा अगोदरच फुटला असल्याचं काही वृत्तपत्रात निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगानं या सदर प्रकरणी बिहारमधील पटना येथील पोलिसांनी तेरा संशयित लोकांना अटक केल्याचं समोर आलंय. असं असताना देखील सदर परीक्षा आयोजित करणारी एन टी ए ही संस्था या प्रकरणी झालेला मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं विद्यार्थी आणि पालकांची दिशाभूल करत असल्याचं दिसतंय आणि सदर संस्था संशयास्पद पद्धतीनं पेपर फुटीच्या प्रकरणावर पडदा टाकत आहे असं स्पष्ट दिसतंय. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणीचं निवेदन आम आदमी पार्टीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांना देण्यात आलंय.
राष्ट्रीय पात्रता सहप्रवेश प्र परीक्षा दोन हजार चोवीस नीट अंडर ग्रॅज्युएट या परीक्षेत गरीब व प्रामाणिक विद्यार्थ्यांवर जो अन्याय झालेला आहे लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून, त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. यामध्ये ही परीक्षा कंडक्ट करणारी जी राष्ट्रीय पातळीवरची जी संस्था आहे एन टी ए म्हणून, ह्या एन टी ए ही संस्था काहीतरी लपवाछपवी करत आहे. मूळ मुद्द्याला बगल देऊन आम्ही ग्रेस मार्क दिले वगैरे ह्याच्यात षडयंत्रात लोकांना अड अडकवत आहे. पण ॲक्च्युअल घोटाळा हा पेपर फुटीचा आहे आणि पेपर फुटीच्या माध्यमातून साधारणपणे पन्नास ते साठ हजार लोकांना लॅटरल एंट्री दिलेली हा खरा सब्जेक्ट आहे. आणि हा लॅटरल एंट्री दिली हे साधारणपणे जे मुलांचे रँक आलेले त्या मुलांच्या रँकमधनं आम्हाला कळलेलं आहे. आणि साधारणपणे शंभर ते सव्वाशे पालक नगर शहरातील आम्हाला येऊन भेटलेले आहेत, त्यांनी सर्व ही कहाणी आम्हाला सांगितलेली आहे. तर लॅटरल एंट्री हा खूप मोठा सिरियस सब्जेक्ट झालेला आहे. पूर्वी लॅटरल लॅटरल एंट्री ही फार मर्यादित स्वरूपात असायची. जे मोठमोठे नेते आहेत देशातले त्या लोकांना government government M B B S college ऐवजी खाजगी M B B S college allot व्हायचे आणि त्यांच्या पाल्यांनाच फक्त लॅटरल एंट्री भेटत होती. पण आता सध्या असं दिसतंय काही उत्तरेकडील राज्यामध्ये पैसे घेऊन पैसेवाल्या लोकांनासुद्धा लॅटरल एंट्री भेटते. तसेच आता इथून पुढं भविष्यात असं दिसतंय की जे पैसेवाले लोक आहेत त्यांना डायरेक्ट लॅटरल एंट्री भेटणार आहे प्रत्येक परीक्षेमध्ये, आणि ह्यातनं गोरगरीब लोकांना म्हणजे अन्याय अन्याय होऊन ते कायमस्वरूपी गरीब राहतील असं षडयंत्र दिसतंय. कॅन्सल करावी. तसेच ऑल इंडिया कोटा जो आहे तो ऑल ऑल इंडिया कोटा हा महाराष्ट्रातनं कायमस्वरूपी बंद करावा.
ओके.